हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं माझ्या आणखीन एका छानशा रेसिपीमध्ये. आज आपण खूप दिवसांनी भेटतोय. आज मी छानशी अशी नवीन रेसिपी तुमच्यासाठी घेऊन आले. तर हे पहा, प्रत्येक अंगणवाडीत मुलांसाठी खाऊ म्हणून हे प्रीमिक्स भेटतं, प्रोटीन मिक्स म्हणून आहे. तर त्यामध्ये भरपूर प्रोटीन्स आहेत. गहू, मका, बेसन, तांदूळ सगळं काही आहे. खाद्य तेलसुद्धा आहे, साखरसुद्धा मिक्स असते, त्यामुळे हेल्दी आहे. यामध्ये काहीही ॲड करण्याची गरज नाही. बाळांना असंही शिजवून देतात, पण त्यापासून आपण वेगळं काही बनवू शकतो का, म्हणून मी ही रेसिपी तुमच्याशी शेअर करते. तर मी यापासून आज लाडू बनवते, ते कसे ते पहा. हे मी 1 किलोचं जवळपास 875 ग्रॅम हे प्रीमिक्स आहे आणि त्यासाठी मी बरोबर अर्धा किलो गूळ घेतलेला आहे. त्याचबरोबर एक बाऊल तूप घेतले, सुंठ, वेलची आणि बडीसोपची पावडर आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही घालू शकताय किंवा स्किप करू शकताय. वेलची पावडरसुद्धा घातली तर फक्त चालते, स्वादासाठी. तुम्ही नाही घातली तर स्किप करू शकताय. तर यामध्ये मी तूप पॅनमध्ये घातलेलं आहे. पॅन जाड बुडाचा बघून घ्यायचा आहे किंवा कढई जाड बुडाची घेतली तरी चालेल. तर तूप घालून हे प्रीमिक्स मी अर्ध अर्ध असं 2 वेळा मी भाजून घेणार. तर त्या अगोदर मी हे प्रीमिक्स प्लेटमध्ये घालून दाखवते. हे प्रीमिक्स स्वच्छ आहे का ते चेक करा. हे बघा, मी पाहिलं प्रीमिक्समध्ये अजिबात काहीही फॉल्ट नाही. प्रीमिक्स अगदी स्वच्छ असतं. बरेच मी व्हिडिओ पाहिलेले आहे की त्यामध्ये हे पाहिलं ते पाहिलं, बाकी काही मला माहीत नाही, पण मी हे प्रीमिक्स ज्यापासून मिळालेलं आहे त्यापासून मला स्वच्छ प्रीमिक्सच भेटलेलं आहे. बाकी काही इतर गोष्टीशी माझं लेणं देणं नाही, त्यामुळे मी जे आहे ते दाखवते. तर हे प्रीमिक्स मी अर्ध अर्ध 2 वेळा भाजून घेणार आहे. तर तुपामध्ये खमंग कुरकुरीत होईपर्यंत हे प्रीमिक्स भाजायचं आहे. तर सुरुवातीला मी 1 चमचा तूप घातलेला आहे आणि भाजत आला की मग नंतर अजून 1 चमचा मी तूप यामध्ये ॲड करते. मंद ते मीडियम गॅसवरती हे प्रीमिक्स तुपामध्ये भाजून घ्यायचं आहे. हाय फ्लेमवरती जर प्रीमिक्स भाजलं तर वरून ते लालसर कलर येऊ शकतो, पण आतून ते छान भाजलं जाणार नाही. जसं आपण रव्याच्या लाडूसाठी रवा भाजावा म्हणून आपण जसं गॅसची फ्लेम ठेवतो त्याच पद्धतीने हे प्रीमिक्स भाजून घ्यायचे आहे. आणि याची चव म्हणाल तर जसे तुम्ही ड्रायफ्रूटचे डिंकाचे लाडू वगैरे खाता त्या पद्धतीनेच याचे खमंग टेस्टी असे लाडू बनतात. नक्की ट्राय करा. तर हे प्रीमिक्स छान लालसर कलर येईपर्यंत मी भाजून घेते. आणि ज्या वेळेला हे प्रीमिक्स भाजतो त्यावेळी घरामध्ये छान सुगंध दरवळतो, छान खमंग तुपाचा वास दरवळतो. आता तुम्ही यामध्ये तुपाऐवजी तेलाचा सुद्धा वापर करू शकताय जर तुम्ही तूप खात नसाल तर, पण तूप घालून नक्की खूप छान खमंग लागतात.
नक्की ट्राय करा. तुम्ही तुपाऐवजी तेल वापरू शकता किंवा डालडा वापरू शकता, काहीही हरकत नाही. तर मस्त असे हे आता तुपामध्ये मी छान भाजून घेते. हे पहा, मस्त असं आता लालसर कलर आलेला आहे आणि छान सुटसुटीत असं भाजलेलं आहे, कुरकुरीत हे प्रीमिक्स झालेलं आहे तुपामध्ये भाजून. आता हे आपण एखाद्या पसरट भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. मी परातीमध्ये हे प्रीमिक्स भाजलेलं काढून घेते. त्याच पद्धतीने जे राहिलेलं प्रीमिक्स आहे तेच आपण त्याच पॅनमध्ये तूप घालून छान भाजून घ्यायचं आहे. आता हे थंड होण्यासाठी मी ठेवून देते. पॅन आपला गरमच आहे, त्यामध्ये मी तूप घालते. आता राहिलेलं प्रीमिक्स आहे तर ते सगळं आता भाजून घ्यायचं. आणि बघू शकताय प्रीमिक्स किती स्वच्छ आणि पांढरं शुभ्र आहे ते, आणि अगदी पौष्टिक आहे. सर्व डाळी मिक्स आहेत त्यामुळे खायला सुद्धा पौष्टिक आहे. लहान मुलांना शाळेला जाताना जर तुम्ही एक लाडू दिलात तरी त्यांना भरपूर प्रोटीन मिळू शकते. घरातील इतर लोकही हे लाडू आवडीने खातील, नक्की ट्राय करा. आता हे सुद्धा प्रीमिक्स बघू शकताय. हे प्रीमिक्स थोडं आधी भाजलेले प्रीमिक्सपेक्षा मला जास्त वाटते म्हणून मी अजून थोडंसं तूप ॲड करते, म्हणजे तुपामध्ये हे छान भाजलं जाईल. आता याला सुद्धा छान लालसर कलर येईपर्यंत हे प्रीमिक्स भाजून घ्यायचे. हे प्रीमिक्स भाजताना थोडा वेळ जातो पण खायला अगदी खमंग असे लागतात, त्यामुळे प्रीमिक्स छान भाजून घ्या, त्याने चव खूप छान येते. अगदी प्रीमिक्स आपलं कुरकुरीत व्हायला हवं, क्रंचीपणा येतो ज्यावेळेला प्रीमिक्स भाजलं जातं त्यावेळेला, आणि खमंग असा स्वादसुद्धा दरवळतो प्रीमिक्स भाजल्यानंतर. आता या पॅकेटपासून तुम्ही आणखी काही रेसिपी बनवली आहे का, किंवा या प्रीमिक्सपासून तुम्ही सुद्धा असे लाडू बनवलेत का, ते सुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. मला ऐकायला तुम्ही काय बनवलं हे पाहायला फार आवडेल. तर हे सुद्धा प्रीमिक्स भाजलेलं आहे, मी ते काढून घेते.
अगदी छान कुरकुरीत असं प्रीमिक्स हे भाजलेलं आहे, रंगसुद्धा लालसर आलेला आहे, बघू शकताय. आता याला मी थंड होण्यासाठी पसरट परातीमध्ये घातलेलं आहे. आता त्याच पॅनमध्ये मी गुळाचा पाक करण्यासाठी ठेवते. आपल्याला पाक वगैरे म्हणता येणार नाही, आपल्याला कोणत्याही प्रकारचा पाक बनवायचा नाही. तर मी एक वाटी पाणी घेतलेलं आहे त्या पॅनमध्ये आणि आपण जो अर्धा किलो गूळ घेतला होता तर त्या पाण्यामध्ये आपण हा गूळ पूर्ण वितळून विरघळून घ्यायचा आहे. आता हा पाक बनवताना किंवा हे बॅटर बनवताना गॅसची फ्लेम हाय ठेवली तरी चालेल, म्हणजे आपल्याला हा पाक पटकन तयार होईल, गूळसुद्धा लवकर वितळेल. तुम्ही गूळ हवं तर किसून घेऊ शकता किंवा चिरून बारीक घेतला तरी चालेल. मी सुरीने चिरून घेतलेला आहे. आणि पाण्यामध्ये जसं जसं पाणी गरम होईल तसं गूळ लवकर वितळतो आणि गॅसची फ्लेम हाय आहे, गूळ थोडासा मध्ये मध्ये राहिलेला आहे म्हणून मी चमच्याने मिक्स करून घेते. आणि तुम्ही बघू शकताय आता गूळ पूर्ण विरघळलेला आहे. मी यामध्ये तुम्हाला दाखवते वेलची पावडर आणि सुंठ पावडर आहे तर ती यामध्ये घालते स्वादासाठी. तुम्ही स्किप केली तरी चालेल, जर तुम्हाला ते फ्लेवर आवडत नसतील तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार यामध्ये फ्लेवर ॲड करू शकता. आता हे पहा, आपला मस्त असा पाक तयार झालेला आहे आणि यामध्ये कोणत्याही प्रकारची तार वगैरे बघायची नाही, कारण गुळाला अगोदरच चिकटपणा असतो आणि जसजसं आपण हे उकळी फुटते तर चमचावर केला तर आपोआपच त्याला चिकटपणा जाणवतोय. तुम्ही बघू शकताय तार आल्यासारखी आपल्याला जाणवते. तर येथे आपला मस्त असा लाडूसाठी हा गुळाचा पाक किंवा गुळाचं पाणी म्हणू शकताय तयार झाले आणि छान बबल्स आले त्यामध्ये. आणि हाताला लावून पाहाल तर हातामध्ये चिकटपणा जाणवतो, म्हणजे आपले हे बॅटर आता तयार झालेलं आहे. हे पहा, हातावर घेतलं तरी पाक वगैरे काही येत नाही, फक्त चिकटतंय बोट बोटाला, कारण गुळाला ऑलरेडी चिकटपणा असतो, त्यामुळे पाक वगैरे बनवायची गरज नाही. आता गूळ चांगला मेल्ट झालाय आणि छान बबल्ससुद्धा आलेले आहेत. हे पहा, आता हे बॅटर आपण त्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. तर मी हे पॅन बाजूला घेते. आता हे बॅटर आहे तर मी या परातीमध्येच मिक्स करून घेणार आहे. तुम्ही हवं तर कढई किंवा मोठं पातेले घेतलं तरी चालेल किंवा या पद्धतीने मिक्स करून घ्या.
तर हे मी छान परातीमध्ये एकजीव करून घेणार आहे आपला पाक आणि हे प्रोटीन पावडर छान मिक्स करून घ्यायचे. तुम्ही हवं तर ड्रायफ्रूटचे काप वगैरे सुद्धा यामध्ये ॲड करू शकता किंवा डिंकसुद्धा तळून यामध्ये घातला तरी छान लागतात. तर मी प्लेनच बनवते, तुम्ही हवं तर तुमच्या आवडीनुसार यामध्ये ॲड करू शकता. तर हे मिक्स करायचं आहे आणि बॅटर खूप गरम आहे, त्यामुळे सावधगिरीने चमच्याने छान एकजीव करून घ्यायचं. आणि जसजसं हे पूर्ण थंड होईल तसं पीठ कोरडं पडेल, त्यामुळे हलकंसं कोमट असतानाच या पिठाचे लाडू तुम्ही वळायला घ्यायचे. आणि जर खूपच सुट्टे झाले तर काहीच हरकत नाही, पाणी कोमट करायचं आणि हलकासा शिंतोडा यावरती द्यायचा, लाडू छान वळतात. आता हे छान मी एकजीव करून घेते, कारण सगळ्या बाजूनी हे गुळाचं पाणी मिक्स व्हायला हवं. काही साईडला हे ड्राय पडलेलं आहे. पॅनमध्ये हलकासा गुळाचा पाक शिल्लक आहे, मी यामध्ये हे पीठ घालून घेते आणि छान यामध्ये सुद्धा मुरल ते राहिलेला पाक कढईमधला. आता यामध्ये हे काढून घेतल्यानंतर छान एकजीव झाल्यानंतर याचे लाडू वळण्यासाठी तयार झाले. आपल्याला खूप वेळ लागत नाही, फक्त प्रोटीन पावडर भाजण्यासाठी थोडासा वेळ लागतो. बाकीची सगळी प्रोसेस ही फास्ट आहे, पटकन होणारी आहे आणि शिवाय झटपट आणि हे पौष्टिक लाडू तयार होतात, खूप वेळ लागत नाही. आणि मुलांना रोज जरी एक स्कूलला जाताना दिला तरी त्यांना भरपूर पौष्टिक असं तुम्ही देताय. तर यावरती मी छानशी शाईन येण्यासाठी तुपाचा एक चमचा घातलेला आहे लास्टला. तर मी येथे जवळपास 4 ते 5 चमचे यामध्ये तुपाचा वापर केलेला आहे. तुम्ही कमी केला तरी चालेल किंवा यापेक्षा जास्त घेतलं तर तुम्ही तुमच्या सोयीनुसार तुपाचा वापर करू शकताय, कारण तूप घातलं तर खमंगपणा येतोच आणि चवसुद्धा छान लागते. आता हे छान मिक्स झालेलं आहे. आता याचे आपण छानसे लाडू वळण्यासाठी हे बॅटर तयार झाले आणि त्याची कन्सिस्टन्सी बघू शकताय कशी आहे ते, एकदम कोरडंही नाही आणि जास्त ओलसरपणाही नाही. हे बॅटर लाडूसाठी अगदी परफेक्ट आहे. आणि हात लावून बघायचं आपण लाडू वळू शकतोय का, कारण खूप गरम होतं आणि हाताला चिटकू नये म्हणून हलकासा तुपाचा हात लावायचा आणि लाडू वळण्यासाठी घ्यायचे. आणि कसे पटकन लाडू वळतायत तुम्हाला वळताना कळेलच. आणि जर तुम्हाला लाडू वळताना काही प्रॉब्लेम येत असेल किंवा पीठ एकदम सुट्टं वाटत असेल तर पाणी गरम करायचं आणि हलकासा शिंतोडा त्यावरती टाकायचा, पीठ मिक्स करायचं आणि मग लाडू वळायला घ्यायचे.
तर लाडू वळण्याची प्रत्येकाची पद्धत ज्या ज्या पद्धतीने असते त्या पद्धतीने लाडू वळले जातात. तर मी या पद्धतीने हे लाडू असे वळते. तर बघू शकताय अगदी झटपट आपला लाडू तयार झालेला आहे. बघू शकताय अगदी गोल गरगरीत असा लाडू तयार झालाय. आणि मी असेच बाकीचे सुद्धा लाडू बनवून घेते. बघू शकताय अगदी पीठ एकदम मस्त झालेलं आहे आणि झटपट हे लाडू तयार होत आहेत. तुम्हाला ज्या साईजनं किंवा छोटे मोठे जसे लाडू बनवायचे आहेत त्या पद्धतीने हे लाडू बनवू शकताय. तर मी या पद्धतीने असेच हे लाडू बनवून घेते. अगदी सोपी पद्धत आहे आणि आपण या प्रोटीनपासून असं छानसा पदार्थ बनवला तर सगळेच लोक आवडीने घरातील खातील. त्याच पद्धतीने तुम्ही आणखीन काय बनवत असाल तर नक्की मला सांगा, वेगळी काही रेसिपी ट्राय केली असेल तर. तर हे पहा सगळे लाडू वळून तयार आहेत. आता या बाउलमध्ये मी हे लाडू घेतलेले आहेत आणि मला असा छानसा फोटो काढायचा आहे, त्यामुळे सुद्धा मी बाजूला घेते. आता पहा मी एक लाडू फोडून दाखवते, मला राहावे ना, मला खावंसं वाटायला लागलाय. आणि श्रुतीसुद्धा आली, तिलासुद्धा हा लाडू खायचा आहे. तर मी म्हटलं थांब जरा व्हिडिओमध्ये दाखवते फोडून. तर मस्त असा लाडू झालेला आहे. मी एक बाईट खाऊन बघितली, अगदी खमंग गोड रुचकर असा लागतोय. आता हे लाडू मस्त ट्रेमध्ये सेट करून घेऊया, कारण मला छानसा फोटो काढायचा आहे म्हणून. आणि हे लाडू अगदी चविष्ट पौष्टिक लाडू आपले तयार झालेत. मी या ट्रेमध्ये हे सगळे लाडू लावून घेते आणि हे लाडू खाण्यासाठी आता तयार आहेत. ही रेसिपी नक्की ट्राय करा. रेसिपी कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा आणि तुमचे काही सजेशन असतील, व्हिडिओ कसे वाटत आहेत काय हे सुद्धा मला सांगा. आणि आपण पुन्हा भेटू अशा छानशा आणि नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय अँड टेक केअर.